नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. WCL मधील होणारे भ्रष्टाचार बाहेर काढीत असलेल्या इलेक्ट्रिकल सहाय्यक कर्मचारी किशोर चकोले यांचे दुस-या दिवशीही सिव्हिल लाईन येथील डिस्ट्रिक्ट कोलफील्ड्स लिमिटेड नागपूर कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आपल्या विविध मागण्याकरिता धरणे आंदोलन सुरू असून या आंदोलनाला कुठल्याही अधिकाऱ्या भेट दिली नसून हे आंदोलन येत्या काही दिवसात आणखी तीव्र करण्यात येईल अशी माहिती किशोर चकोले यांनी दिली. WCL कार्यालयाने चकोले यांना 2005 मध्ये निलंबित केले. किशोर चकोले हे सामाजिक व RTI कार्यकर्ता असल्याने ते नेहमी कार्यालयात जाऊन तेथील भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर काढून सामान्य कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देत असल्यामुळे कार्यालयाने त्यांना निलंबित करून कार्यालयाच्या परिसरात प्रवेश नाकारला. यामुळे संतापलेल्या चकोले यांनी आज 3 ऑक्टोबर पासून सिव्हिल लाईन येथील डिस्ट्रिक्ट कोलफील्ड्स लिमिटेड नागपूर कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आपल्या विविध मागण्याकरिता धरणे आंदोलन सुरू केले. आंदोलनाचा दुसरा दिवस असूनही आंदोलन स्थळाला कुठल्याही अधिकाऱ्यांनी भेट देखील दिली नसल्याने हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असेही किशोर चकोले यांनी सांगितले.
आफ्रोचे पदाधिकारी आणि सदस्य येणार आहेत. साधारणतः एक 3,500-4 हजाराचा कर्मचाऱ्यांचा मेळावा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
हा सोहळा कुठे आहे?
हा सोहळा आपण सुरेश भट सभागृह, रेशीमबाग येथे आयोजित केलेला आहे. आमचे ते दुपारचे स्लॉट आहे, 12 ते 3च्या दरम्यान हा कार्यक्रम आहे आणि याला आवर्जून गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब उपस्थित राहण्यात आम्हाला त्यांनी कळवलेलं आहे.
जवळपास या मेळाव्याला किती लोक उपस्थित राहणार आहेत?
4000 ते 5000च्या दरम्यान लोक उपस्थित राहतात.
उपाध्यक्ष, राज्य उपाध्यक्ष आहे. Organisation for Rights of Human ही आमची एक कर्मचाऱ्यांची संघटना आहे. ज्या कर्मचाऱ्यांना वेगवेगळे प्रॉब्लेम्स होतात, काही समस्या असतात, त्या समस्या सोडवण्यासाठी ही संघटना कार्यरत असते. महाराष्ट्र शासनाने मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे 11 महिन्याच्या अधिसंख्य पदावर त्यांना वर्ग केलं होतं आणि त्यांना कोणतेही बेनिफिट्स किंवा कोणत्याही सवलती मिळणार नाही अशा प्रकारचं त्यावेळी एक GR काढला होता. त्या GRच्या अनुषंगाने नंतर आम्ही राज्यस्तरीय ही संघटना स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून वेळोवेळी धरणे आंदोलन, मोर्चे, उपोषण अशा प्रकारचे आम्ही प्रयोग केले आणि त्यानंतर 21 डिसेंबर 2000 21 डिसेंबर 2019ला शासनाने एक GR काढला की जसे काही जे कर्मचारी आहेत ज्यांचे जात प्रमाणपत्र अवैध ठरलेले आहे किंवा ज्यांनी जात प्रमाणपत्राची वैधता केलेली नाही त्यांना 11 महिन्याच्या अधिसंख्य पदावर वर्ग करा, अशा प्रकारचे शासन निर्णय काढलं होतं. या 11 महिन्याच्या अधिसंख्य पदावर वर्ग केल्यामुळे त्यांचे बरेच लाभ हे तसेच राहिले होते, कर्मचाऱ्यांना लाभ मिळत नव्हते, काही लोकांचे पेन्शन पण थांबलेले होते. त्यानंतर सातत्यानं आम्ही वेगवेगळे मोर्चे आंदोलने केले आणि मग शासनाने म्हणजे ह्या महायुती सरकारने त्याच्यावरती एक सकारात्मक निर्णय घेतला. 14 डिसेंबर 2022ला एक शासन निर्णय निर्गमित केला आणि ज्या लोकांचे प्रमाणपत्र अवैध ठरले असतील तरी त्यांना सेवानिवृत्तीचे लाभ हे देण्यात यावेत अशा प्रकारचा क्रांतिकारी निर्णय त्यावेळी घेतला. परंतु त्यामध्ये एक त्रुटी राहून गेली होती की 11 महिन्याचे जे आदेश होते त्यानंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड होता आणि या तांत्रिक खंडामुळे बहुतेक कर्मचाऱ्यांचे जे वेतनवाढी होत्या, पेन्शनचे काही लाभ होते ते मिळत नव्हते. आणि मग अजून आम्ही त्याच्यावरती सातत्यानं धरणे आंदोलन, मोर्चे, उपोषणं केले आणि आता 30 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला की जो एक दिवसाचा जो खंड होता, तांत्रिक खंड, तो एक्झेम्प्ट केला, तांत्रिक खंड क्षमापित केला आणि त्यामुळे या कर्मचाऱ्यांचे जे काही लाभ आहेत, इन्क्रिमेंट्स आहेत, वेतनवाढी आहेत त्या पूर्ववत लागू होतील. आणि या शासनाचे आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही संघटनेतर्फे 6 ऑक्टोबर 2024ला कविवर्य सुरेश भट या सभागृहामध्ये भव्य सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. यामध्ये आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि जे आमदार आहेत नागपूरचे, नागपूर विभागातले सगळे, त्या सगळ्यांना आम्ही बोलावलेलं आहे, त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. आणि या कार्यक्रमाला, या आमच्या मेळाव्याला महाराष्ट्रातून आमचे जे कर्मचारी सदस्य आहेत ते सर्व येणार आहेत. जवळपास 4,500 ते 5,000 कर्मचारी येतील. 12 ते 3 ही आमची वेळ आहे. आणि हा सोहळा नेमका कशासाठी घेतला आहे तर जे काही शासनाने आम्हाला दिलेला आहे, थोडाफार जो काही फायदा दिला आहे त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचे जाहीर आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही हा जाहीर सत्कार त्यांचा करतो आहे.